एक कच्चा बटाटा आणि बीट यापासून आज आपण तीन रेसिपी पाहणार आहोत आणि या रेसिपी खरंच खूप छान आहेत, पौष्टिक पण आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर इथे बघा मोठ्या साईजचा एक बटाटा मी घेतलेला आहे आणि सगळ्यात अगोदर बटाट्याची साल काढून घेतली. त्यानंतर आलं खिसण्याची जी छोटी खिसणी असते त्याने बटाटा खिसून घ्यायचा आहे, त्यामुळे बटाट्याचा खिस एकदम बारीक पडतो. बटाटा खिसून झाला की त्यामध्ये पाणी घालायचं, नाहीतर खिस काळा पडायला लागतो किंवा लालसर दिसतो. पाणी घातलं की बटाट्याचा खिस असा मी गच्च पिळून काढला आणि एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये खिसलेलं बीट घालायचे. बीटसुद्धा एकदम बारीक खिसणीने खिसून घेतलेलं आहे. अगदी सहज कोणीही बनवू शकेल एवढ्या सोप्या रेसिपीज आहेत. यामध्ये घालायची आहे भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा घालायची आहे हळद आणि इथे मी हिरव्या मिरचीचा वापर न करता थोडंसं लाल तिखट घालते. तुम्हाला हवं असेल तर हिरव्या मिरचीचा ठेचा तुम्ही घालू शकता. एक चमचाभर लाल तिखट घातलेला आहे. एक चमचा अख्खे जिरे घातले. एकदम मस्त छान अशी चव लागण्यासाठी एक चमचा ओवा मी हातावरती असा चुरून घातला. त्यानंतर एक चमचा जिरे पावडर घातलेले आहे आणि एक चमचा धने पावडर घालायचे. मस्त छान असा स्वाद येतो. यामध्ये घालायचं आहे बेसन पीठ आणि बेसन पीठ बघा सुरुवातीला मी थोडंसं घातलेलं आहे, साधारण एक मोठे दोन चमचे बेसन पीठ घातलं आणि एक चमचाभर मोठा चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे ह्याला छान असा कुरकुरीतपणा येतो. चवीनुसार मीठ घातलं आणि हे चांगलं असंच मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. आणि जर का पीठ पातळ वाटत असेल तर अजून थोडंसं बेसन पीठ यामध्ये घालू शकता. याच व्हिडिओमध्ये अजून दोन रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटणार आहेत आणि त्यासुद्धा खरंच खूप मस्त आहेत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा आणि मला खात्री आहे त्या रेसिपीजसुद्धा तुम्हाला खरंच खूप आवडतील. तर अशा पद्धतीने पहा निमुळत्या आकारामध्ये याचे मी कटलेट बनवते. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकता, गोल किंवा निमुळता असा. तर बीट आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतं हे तर सर्वांनाच माहिती आहे आणि हल्ली मुलांना बीट खायला अजिबात आवडत नाही, त्यामुळे बीटपासून असे वेगवेगळे पदार्थ जर का तुम्ही बनवले तर मुलेसुद्धा अगदी आवडीने खातात. तर छान असं हे बघा बनवून तयार झालेलं आहे. तर इथं काय करायचं, आता कच्चा रवा मी घेतला आहे आणि हे जे बनवलेले कटलेट आहेत ते रव्यामध्ये असे घोळून घ्यायचे. सगळ्या बाजूने व्यवस्थित रवा लावून घ्यायचा याला. मग रव्याऐवजी इथे जर तुम्हाला ब्रेड क्रम्स जर वापरायचं असेल तर ते सुद्धा लावू शकता तुम्ही. तर सगळ्या पिठाचे कटलेट न बनवता असे थोडेसेच मी बनवून घेतलेले आहेत आणि उरलेलं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा पाहिजे तेव्हा कटलेट तुम्ही बनवू शकता. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये हे जे बनवलेले कटलेट आहेत ते छान असे खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचेत आणि तळताना बघा कशा पद्धतीने तळते. अगदी कमीत कमी तेलाचा वापर मी इथे केलेला आहे. तेलामध्ये घातल्यानंतर पूर्ण कटलेट न बुडता अर्ध्यापर्यंतच तेल येते. कमी तेलाचा वापर करूनच ही रेसिपी आपण बनवतोय.
एका साईडने छान असा खरपूस कलर येईपर्यंत तळून झाले की पलटी करून दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचेत. असं अधूनमधून पलटी करतच हे कटलेट सगळ्या बाजूने व्यवस्थित चांगले तळून घ्यायचेत, म्हणजे आतपर्यंत एकदम छान असे तळले जातात आणि आतमध्ये पीठ अजिबात कच्चं राहत नाही. तर मस्त असा बघा कलर पण किती छान आलाय आणि छान असे कटलेट बनवून तयार आहेत. तर आता दुसरी रेसिपी पाहिजे, तर यासाठी सुद्धा हे उरलेलं पीठ आपण वापरणार आहोत. तर इथे मी सगळ्यात अगोदर अर्धी वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घातलेलं आहे आणि त्याच वाटीने एक वाटी गच्च भरून ज्वारीचं पीठ मी इथे वापरते. आता तुम्हाला वाटत असेल आंबोळी वगैरे बनवते का काय, पण मी आंबोळी बनवत नाहीये. तर इथे पहा पांढरे तीळ घेतलेत, मोठे दोन चमचे पांढरे तीळ यामध्ये घालायचे. तीळ पण आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात आणि खायला पण छान लागतात. एक प्लेट भरून इथे पातळ बारीक असा उभा चिरलेला कांदा घालायचा. सुरुवातीलाच यामध्ये आपण सुके मसाले घातलेले आहेत, त्यामुळे थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आत्ता यामध्ये अजून पीठ मिक्स केलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मीठ घालावं लागेल. मीठ घातल्यानंतर अगोदर हे पाणी न घालता मी असंच मिक्स करून घेते. या अगोदरसुद्धा बीटपासून बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज मी तुम्हाला बनवून दाखवलेल्या आहेत, पाहिल्या नसतील तर नक्की पहा. थोडं थोडंसं पाणी घालून घट्टसर हे मळून घ्यायचे. आपण भाकरी बनवताना जसं पीठ मळतो तशा पद्धतीने हे मळलेलं आहे पहा. पिठाचा गोळा मळून झाला की वरून थोडंसं तेल लावायचं याला. आता यावरती एक पाच मिनिटाकरिता झाकण ठेवायचं आहे, म्हणजे पीठ पण चांगलं भिजतं तोपर्यंत. पीठ भिजतंय तोपर्यंत तुम्हाला एक काम करायचं आहे. अजून जर तुम्ही रेसिपीला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. मी माझा चॅनल पुढे नेण्यासाठी म्हणजे माझा चॅनल ग्रोथ करण्यासाठी खरंच खूप प्रयत्न करते आणि या प्रयत्नाबरोबर मला तुमच्यासुद्धा सपोर्टची खूप गरज आहे, त्यामुळे प्लीज सपोर्ट करा. मळलेल्या पिठाचा छोटासा गोळा काढून घेतला, त्याला थोडंसं पीठ लावायचं वरून, म्हणजे कोरडी कणिक लावायची आणि आपण पराठे जसे लाटतो ना तशा पद्धतीने हे मी लाटून घेते. आणि खरं सांगू का, पौष्टिक तर आहेच ही रेसिपी, शिवाय खायला खूप रुचकर लागते, मुले अगदी आवडीने खातात. आणि पराठा एकदम मऊसूद होण्यासाठी एक टिप मी तुम्हाला सांगते आणि ही टिप माझी स्वतःची नसून माझ्या सासूबाईंची आहे.
तर सगळ्यात अगोदर तवा गरम करून घ्यायचा. तवा गरम झाला की गॅसची फ्लेम जराशी कमी करायची, जास्त पण कमी ठेवायची नाही. मीडियम गॅसवरती पराठा भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला लगेच तेल लावायची गडबड नाही करायची, अगोदर एक दोन वेळा पराठा पलटी करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तेल लावायचे. तेल लावताना बघा, चपातीला आपण जसं तेल लावतो त्यापेक्षा थोडंसं जास्त लावायचं पराठे बनवताना. आणि पराठा भाजताना त्या नेहमी म्हणायच्या की असं उलटण्याने तव्यावरती असं दाबून दाबून पराठा दोन्ही साईडने भाजून घ्यायचा. अगदी दुसऱ्या दिवसापर्यंतसुद्धा पराठे एकदम मऊसूद राहतात. तर छान असा पराठा मी भाजून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने बघा पाच ते सहा मी पराठे इथे बी बनवून तयार केलेत. मस्त झालेत एकदम आणि मऊपणा बघायला किती आलाय, खूप मऊ झालेत. लहान मुलेच काय तर अगदी म्हातारी माणसेसुद्धा आरामशीर खातील. तर दह्यासोबत किंवा असा नुसता जरी खाल्ला तरीही खूप टेस्टी लागतो. तर आता आपल्या दोन रेसिपीज तर तयार झालेल्या आहेत, तिसऱ्या रेसिपीकडे वळूयात. यामधलंच बरंचसं पीठ अजून उरलेलं आहे, कारण मी छोटे छोटे असे चार ते पाचच पराठे बनवलेत तुम्हाला रेसिपी बनवून दाखवण्यापुरते, आणि एवढं पीठ शिल्लक आहे. यातला छोटासा गोळा मी काढून घेतला आणि इथे पहा मी एक सुती कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि हा कपडा ओला करून घेतला आहे. ओला करून घेतल्यानंतर त्यावरती थोडंसं पाणी अजून वरून घालते. तर हे पाणी का लावायचं हे सुद्धा पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यातलं जे पीठ आपण पिठाचा गोळा घेतला होता तो यावरती ठेवायचा आणि आपण नेहमीप्रमाणे जसं थालीपीठ बनवतो तशा पद्धतीने हे बनवायचं आहे. हाताला जर चिटकत असेल तर थोडंसं तेल किंवा अधूनमधून पाणी लावलं तरीही चालतं. तर अशा पद्धतीने थोडासा पाण्याचा हात घेऊन मी छोटे छोटे असे थालीपीठ बनवून घेते. या अगोदरसुद्धा जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी थालीपीठची संपूर्ण रेसिपी कसं बनवायचं, कसं थापायचं, कसं भाजायचं हे सगळं मी या अगोदर बनवून दाखवलेलं आहे. आणि ती जर तुम्ही पाहिली नसेल किंवा तुम्हाला थालीपीठ बनवायला शिकायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला ती रेसिपी तुम्हाला नक्की पाहायला भेटेल.
आणि थालीपीठ थापण्या अगोदर कपड्यावरती थोडंसं पाणी शिंपडलं ना, तव्यावरती टाकताना ते अलगद निघतं, अजिबात कपड्याला चिटकून राहत नाही.
आणि बघा थालीपीठ थापताना आपल्या हाताचे म्हणजे बोटाचे ठसे त्यावरती उमटले जातात आणि भाजताना तिथं व्यवस्थित भाजलं जात नाही. त्यामुळे काय करायचे, थालीपीठ थापून झाल्यानंतर थोडंसं वरून असं तळव्याने पुन्हा एकदा हलक्या हाताने ते थापून घ्यायचं आहे.
जास्त जाड न बनवता एकदम पातळ असं थालीपीठ थापून झालेलं आहे आणि बरोबर मध्यभागी एक असं छिद्र पाडल्यासारखं होल करायचंय
आणि अलगद हे कापड असं उचलून घ्यायचं.
आणि तव्यावरती टाकताना पालथं टाकायचं. थालीपीठ टाकतानाची क्लिप माझ्याकडून चुकून डिलीट झाली आहे, त्यामुळे इथे प्लीज समजून घ्या. रेसिपीचं शूटिंग आणि कामाची घाई गडबड त्यामुळे चुकून झालं हे. खालच्या साईडने थोडंसं थालीपीठ भाजत आलं की वरून तेल लावायचं जरासं. त्यानंतर अलगद हलक्या हाताने हे पलटी करून घ्यायचं आहे. तर बघा अजिबात खाली तव्याला चिकटलेलं वगैरे नाही आहे, लगेचच पलटी झालं हे. आणि पुन्हा मी वरून थोडंसं तेल लावते अजून. आणि यामध्ये कांदा बटाटा घातलेला असल्यामुळे खूप खाताना ना चवदार लागतं, खमंग लागतं. तर अशा पद्धतीने पहा मी थालीपीठ दोन्ही साईडने पलटी करून व्यवस्थित चांगलं भाजून घेते. तर मैत्रिणींनो, या तिन्ही रेसिपीपैकी सगळ्यात जास्त तुम्हाला कोणती रेसिपी आवडली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि रेसिपी माझी तुम्ही कुठून पाहताय हे सुद्धा कळवायला अजिबात विसरू नका, म्हणजे मला पण समजेल की माझ्या रेसिपी सध्या कुठपर्यंत पोचतायत ते. रोज रोज नाश्त्याला काय बनवावं हा तर प्रत्येक गृहिणींना पडलेला प्रश्न असतो. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही झटपट होणाऱ्या रेसिपीज आणि कमीत कमी साहित्यामध्ये होणाऱ्या रेसिपीज नक्कीच बनवू शकता. थालीपीठसुद्धा किती मऊ झाले पहा. यामध्ये बटाटा घातलेला असल्यामुळे याला खूप असा मऊपणा येतो, शिवाय पौष्टिक पण आहेत तिन्ही रेसिपी. तर थालीपीठासोबत खायला दही किंवा असं नुसतं जरी खाल्लं तरीही टेस्टी लागतं. चला तर मग आता गरमागरम रेसिपीचा आम्ही आस्वाद घेतो. लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असंच काहीतरी नवीन पौष्टिक बनवून खात राहा. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.